नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. SSC GD भरती 2023-24 तर्फा 26,000 प्लस जागांसाठी SSC GD भरती निघाली होती आणि SSC GDची जी परीक्षा आहे हे 7 मार्च 2024ला झाली होती आणि अजूनही मित्रांनो SSC GDची ॲन्सर की आली नाही आणि 30 मार्च 2024ला SSC GDची री एक्झाम झाली ते UP बिहारची तिकडली. तर आता लगेच मित्रांनो तुमची SSC GDची ॲन्सर की 7 दिवसाच्या अंदर अंदर येणार आहे. एक तर 7 एप्रिलला सुद्धा येऊ शकते किंवा मग 5 एप्रिल किंवा 4 एप्रिलला सुद्धा मित्रांनो तुमची SSC GDची आन्सर की येणार आहे. तर बऱ्याच विद्यार्थ्यांची मला वारंवार कमेंट होती की सर, SSC GDचा महाराष्ट्राचा यावर्षी कट ऑफ किती लागणार आहे आणि यावर्षी SC, ST, OBC, EWS open या कॅटेगरीनुसार किती कट ऑफ लागणार आहे याबद्दल व्हिडिओ बनवा, असे बऱ्याच विद्यार्थ्यांचे कमेंट होते. आणि मेन तुम्हाला याबद्दलच सांगणार आहे की कॅटेगरीनुसार मित्रांनो कोणकोणत्या पोस्टचा कट ऑफ किती लागणार आहे, BSF, CISF, CRPF, ITBP, Assam Rifle, असं SSB. तर या मित्रांनो तुम्हाला कॅटेगरीनुसार तुम्हाला किती मार्क घ्यावं लागणार आहे, जेणेकरून तुम्हाला कोणती फोर्स भेटणार आहे हे तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आणि एक तुम्हाला या ठिकाणी सांगतो, यावर्षी महाराष्ट्राचा कट ऑफ मित्रांनो खूप कमी लागणार आहे, एक लक्षात ठेवा. त्याचे कारणसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर खूप कमी कट ऑफ यावर्षी महाराष्ट्राचा लागणार आहे, त्याचे कारण मी तुम्हाला पुढील प्रमाणे सांगणार आहे, ठीक आहे. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती तुम्हाला सांगणार आहे SSC GD भरतीमध्ये महाराष्ट्राचा कट ऑफ किती लागणार आहे याबद्दल, महिला उमेदवारांचा कट ऑफ किती लागणार आहे, पुरुष उमेदवारांचा कट ऑफ किती लागणार आहे, तर संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला आताच लाईक करा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, majhi nokari corner यूट्यूब चॅनलवर मी गोपाल आनखडे तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल की आपला व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर होणार आहे. व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक भरतीचे अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल आणि सर्वात जास्त SSC GD भरतीबद्दल वेळोवेळी अपडेट मी तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत असतो. सर्वात आधी विद्यार्थी मित्रांनो मी तुम्हाला मागच्या भरतीचा SSC GDचा डाटा या ठिकाणी सांगून देतो. जेव्हा 2022ला SSC GD भरती निघाली होती त्यावेळेस मित्रांनो 50,000 प्लस जागांसाठी SSC GD भरती निघाली होती आणि त्यावेळेस मित्रांनो टोटल फॉर्म जे आले होते त्यावेळेस मित्रांनो टोटल फॉर्म आले होते त्यावेळेस जवळपास 55 लाख प्लस या ठिकाणी अर्ज आले होते आणि एका जागेसाठी मित्रांनो फक्त 73 मुलांमध्ये कॉम्पिटिशन होती. तर यावर्षी जर मित्रांनो आपण बघितलं तर यावर्षी 26,000 प्लस जागा होत्या आणि 26,000 जागांसाठी विद्यार्थ्यांनी फक्त 45 लाख मुलांनी फॉर्म भरला होता, कारण की SSC GD भरतीचा पूर्ण सर्व्हर डाऊन झालं होतं, त्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांना SSC GD भरतीमध्ये फॉर्म भरता आला नव्हता, ठीक आहे. तर यावर्षी SSC GD भरतीमध्ये 26,000 जागा होत्या आणि 45 लाख मुलांनी या ठिकाणी SSC GD भरतीमध्ये ज्या मित्रांनो फॉर्म भरले होते, ठीक आहे. आणि यावर्षी जर आपण कॉम्पिटिशन बघितलं तर एका जागेसाठी आपल्याला 103 विद्यार्थ्यांमध्ये फाईट एवढी करावी लागणार आहे. तर मागच्या वर्षी जे मित्रांनो SSC GDचा जो कट ऑफ आहे 2022ला हा खूप कमी लागला होता, म्हणजे पहा SC 2022ला मित्रांनो 50,000 जागा होत्या आणि त्यावेळेस मित्रांनो कट ऑफ लागला होता, SC कॅटेगरीचा कट ऑफ लागला त्या ठिकाणी जवळपास 90पर्यंत लागला होता पुरुष उमेदवारांचा आणि ST कॅटेगरीचा पुरुष उमेदवारांचा 80 लागला होता, महिला उमेदवारांचा यापेक्षा 5 ते 10 मार्कांनी कमी लागला होता सर्व कॅटेगरीनुसार.
त्यानंतर OBC कॅटेगरीचा 90 ते 95पर्यंत लागला होता. त्याचबरोबर EWS कॅटेगरीचा सुद्धा 90पर्यंत लागला होता. ओपन कॅटेगरीचा 100 की 105 ते 10पर्यंत लागला होता 2022चा कट ऑफ. ठीक आहे, तर त्यावेळेस मित्रांनो त्यावेळेस कॉम्पिटिशन जास्त होती. मी तुम्हाला काहून सांगून राहिलो, कारण की त्यावेळेस मित्रांनो एक्स्ट्रा त्यावेळेस 3 वर्षाची सूट विद्यार्थ्यांना भेटली होती कोविड काळातली. ठीक आहे, तर 2022ला कट ऑफ मित्रांनो हाय लागला होता, एक लक्षात ठेवा. आणि त्यावेळेस पेपरसुद्धा एकदम मित्रांनो कठीण होते. तर त्यावेळेस जे आहे मित्रांनो या ठिकाणी SSC GD भरतीमध्ये कॉम्पिटिशन जास्त होती, कारण की त्यामध्ये एक्स्ट्रा 3 वर्षाची सूट मुलांना भेटली होती कोविड काळामध्ये. तर त्यामध्ये जे आपल्यापेक्षा जास्त मोठे मोठे विद्यार्थी त्यामध्ये 3-3 वर्षांनी मोठे विद्यार्थी त्यामध्ये परीक्षेला बसले होते. तर त्यामुळेच मित्रांनो या ठिकाणी कॉम्पिटिशन वाढली होती, कारण की ज्यांचं वय जास्त असते मित्रांनो, त्यांचा अभ्यास ऑलरेडी मित्रांनो जास्त झालेला राहते. ठीक आहे, तर त्यामुळेच मागच्या वर्षी कट ऑफ एवढा लागला होता. आणि यावर्षी जर मित्रांनो आपण बघितलं 2023ला, तर 2023ला यामध्ये जवळपास 60% असे नवीन विद्यार्थी यामध्ये 60%. ठीक आहे, आणि यामध्ये जर बघितलं तर यावर्षी मित्रांनो एक्स्ट्रा 3 वर्षाची सूट देण्यात आली नाही. तर या कारणानेच मित्रांनो यावर्षी SSC GDचा कट ऑफ कमी लागणार आहे. आणि SSC GDचा पेपरसुद्धा मित्रांनो एकदम सोपा नव्हता आणि एकदम हार्डसुद्धा नव्हता, मीडियम होता, पण पुस्तकाच्या बाहेरचे त्यामध्ये प्रश्न परीक्षेला होते. ठीक आहे, तर यावर्षी मित्रांनो SSC GDचा कट ऑफ किती लागणार आहे फोर्सनुसार मी तुम्हाला या ठिकाणी सर्वात आधी सांगून देतो या ठिकाणी महिला उमेदवारांसाठी आणि पुरुष उमेदवारांसाठी. तर पहा या ठिकाणी EWS कॅटेगरीचा तुम्हाला सांगतो यावर्षी किती लागणार आहे. तर आसाम रायफलचा या ठिकाणी 105 प्लस लागणार आहे पुरुष उमेदवारांचा. त्याचबरोबर महिला उमेदवारांनी यापेक्षा 5 ते 10 मार्क कमी धरून चला. त्याचबरोबर BSFचा जो कट ऑफ लागणार आहे EWS कॅटेगरीचा हा 100 प्लस जाणार आहे. यापेक्षा महिला उमेदवारांचा 10 मार्कांनी कमी लागणार आहे, म्हणजे 90पर्यंत लागणार आहे. त्यानंतर CISFचा जो कट ऑफ लागणार आहे हा पुरुष उमेदवारांचा EWSचा लागणार आहे या ठिकाणी 120 आणि महिलांचा 110पर्यंत जाणार आहे. ITBP आहे तर ITBPचा EWS कॅटेगरीचा कट ऑफ 105पर्यंत जाणार आहे, महिला उमेदवारांचा 95पर्यंत जाणार आहे. त्यानंतर SSBचा जो कट ऑफ आहे हा EWS कॅटेगरीचा पुरुष उमेदवारांचा जाणार आहे 120 प्लस आणि महिला उमेदवारांचा या ठिकाणी जाणार आहे या ठिकाणी 110पर्यंत. त्यानंतर आपण आसाम रायफलचं जर बघितलं OBC category आता, तर OBC कॅटेगरीचा पुरुष उमेदवारांचा 110 प्लस लागणार आहे आसाम रायफलमध्ये आणि महिला उमेदवारांचा 100पर्यंत. त्यानंतर BSFचा जो कट ऑफ लागणार आहे OBC कॅटेगरीचा तर तो लागणार आहे पुरुष उमेदवारांचा 105 प्लस, महिला उमेदवारांचा 190 ते 195 प्लस लागणार आहे. त्यानंतर आपण CISFचा जर बघितलं OBC कॅटेगरीचा तर पुरुष उमेदवारांचा 120 प्लस जाणार आहे आणि महिला उमेदवारांचा 110 प्लस जाणार आहे. त्यानंतर CISFचा जर OBC कॅटेगरीचा बघितला आपण यावर्षी कट ऑफ तर यावर्षी 120पर्यंत जाणार आहे पुरुष उमेदवारांचा आणि महिला उमेदवारांचा 110पर्यंत जाणार आहे. त्यानंतर CRPFचा जर बघितला आपण OBC कॅटेगरीचा यावर्षी कट ऑफ तर तो जाणार आहे या ठिकाणी 100 प्लस जाणार आहे आणि महिला उमेदवारांचा 90 प्लस.
त्यानंतर ITBPचा जो कट ऑफ लागणार आहे OBC कॅटेगरीचा पुरुष उमेदवारांचा 105 प्लस जाणार आहे आणि महिला उमेदवारांचा 195 प्लस. SSBचा जो कट ऑफ लागणार आहे OBC कॅटेगरीचा हा 120 प्लस जाणार आहे, महिला उमेदवारांचा या ठिकाणी 110पर्यंत जाणार आहे. आसाम रायफलचा SC कॅटेगरीचा कट ऑफ 100 प्लस जाणार आहे, महिला उमेदवारांचा 90 प्लस. BSFचा कट ऑफ SC कॅटेगरीचा 94 प्लस जाणार आहे आणि महिला उमेदवारांचा 85 प्लस. CISFचा कट ऑफ SC कॅटेगरीचा यावर्षी जाणार आहे 115 प्लस पुरुष उमेदवारांचा, महिला उमेदवारांचा जाणार आहे 110 ते 105 प्लस. त्याचबरोबर CRPFचा जर SC कॅटेगरीचा यावर्षी कट ऑफ बघितला तर तो जाणार आहे या ठिकाणी 96 प्लस आणि महिला उमेदवारांचा 80 प्लस. त्याचबरोबर ITBPचा जो कट ऑफ SC कॅटेगरीचा यावर्षी लागणार आहे तो लागणार आहे 96 प्लस पुरुष उमेदवारांचा आणि महिला उमेदवारांचा 90 प्लस. SSBचा कट ऑफ SC कॅटेगरीचा पुरुष उमेदवारांचा 110 प्लस जाणार आहे, महिला उमेदवारांचा या ठिकाणी 100 प्लस. त्यानंतर आसाम रायफल ST कॅटेगरीचा यावर्षी कट ऑफ 90 प्लस या ठिकाणी जाणार आहे आणि महिला उमेदवारांचा 80 प्लस. BSFचा कट ऑफ या ठिकाणी ST कॅटेगरीचा यावर्षी जाणार आहे 80 प्लस पुरुष उमेदवारांचा, महिला उमेदवारांचा 75 प्लस. CISFचा कट ऑफ यावर्षी ST कॅटेगरीचा जाणार आहे 100 प्लस पुरुष उमेदवारांचा, महिला उमेदवारांचा 90 प्लस. त्याचबरोबर CRPFचा कट ऑफ यावर्षी ST कॅटेगरीचा जाणार आहे 90 प्लस पुरुष उमेदवारांचा, महिला उमेदवारांचा 80 प्लस. ITBPचा कट ऑफ या ठिकाणी ST कॅटेगरीचा यावर्षी जाणार आहे या ठिकाणी 86 प्लस, त्याचबरोबर महिला उमेदवारांचा 80 प्लस. त्याचबरोबर SSBचा ST कॅटेगरीचा यावर्षी कट ऑफ जाणार आहे या ठिकाणी 100 प्लस आणि पुरुष उमेदवारांचा 100 प्लस आणि महिला उमेदवारांचा 90 प्लस. त्यानंतर ओपन कॅटेगरी आहे तर ओपन कॅटेगरीचा यावर्षी कट ऑफ जाणार आहे विद्यार्थी मित्रांनो, आसाम रायफलचा कट ऑफ या ठिकाणी 112 प्लस जाणार आहे आणि महिला उमेदवारांचा 100 प्लस. त्यानंतर BSFचा कट ऑफ ओपन कॅटेगरीचा यावर्षी 105 प्लस जाणार आहे, पुरुष उमेदवारांचा, महिला उमेदवारांचा 100 प्लस. त्याचबरोबर CISFचा ओपन कॅटेगरीचा यावर्षी कट ऑफ जाणार आहे 124 प्लस पुरुष उमेदवारांचा, महिला उमेदवारांचा 115 प्लस. त्याचबरोबर CRPFचा यावर्षी कट ऑफ जाणार आहे ओपन कॅटेगरीचा 108 प्लस पुरुष उमेदवारांचा आणि महिला उमेदवारांचा 100 प्लस. त्याचबरोबर ITBPचा कट ऑफ यावर्षी ओपन कॅटेगरीचा जाणार आहे 109 प्लस पुरुष उमेदवारांचा, महिला उमेदवारांचा 100 प्लस. SSBचा कट ऑफ यावर्षी ओपन कॅटेगरीचा पुरुष उमेदवारांचा जाणार आहे 120 प्लस आणि महिला उमेदवारांचा 110 प्लस. ठीक आहे, तर एवढाच मित्रांनो यावर्षी SSC GDचा कट ऑफ जाणार आहे. तर आपापली तयारी चालू ठेवा, आतापासून प्रॅक्टिस चालू ठेवा, आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. SSC GD भरतीबद्दल वेळोवेळी अपडेट मी तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत राहणार आहे. तर ही होती संपूर्ण महत्त्वाची माहिती. तर आजच्यासाठी इथंच थांबतो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.